ऐकून आहोत. तुमची बहीण माझ्याबरोबर शिक्षण मंडळात होती मीना, आणि आम्ही लहानपणापासून तुम्हाला ओळखतो. तर एवढंच सांगेन की राहुलजी या ठाण्यात आले आणि त्यांनी जेव्हा रूट ठरवला तेव्हा मला विचारलं की अपने वहाँ पे शिवसेना के जो एम पी है उनके यहाँ से अपने को जाना है. तर त्यामुळे तो रूट ठरवला. नंतर जितेंद्र आव्हाडांच्या इथे रूट ठरवला. या ठिकाणी राहुलजींनी एवढंच सांगितलं, इंडिया अलायन्समध्ये जेवढे या ठिकाणी नेते आहेत किंवा उमेदवार आहेत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आपण सगळ्यांनी या ठिकाणी उभं राहायचं असं त्यांनी सांगितलेलं आहे.
अरे यार, किती वर्ष सांगायला?
आणि काँग्रेसची परंपरा आहे, बलिदानाची परंपरा आहे. लोक आज लाख बोलतील, परंतु या ठिकाणी आम्ही नेहमी शहादत की भूमिका हमने रखी है. इंदिराजी है, पंडित नेहरू आहे आणि काल परवा आमचे राहुलजी गांधी आहेत. सर्वात जास्ती जागा या Maharashtra मध्ये उद्धवजींना दिल्या, कारण उद्धवजी म्हणजे Maharashtra ची अस्मिता, मराठी माणसाची अस्मिता, हिंदुत्वाची अस्मिता आणि सर्वात महत्त्वाचं ते बाळासाहेब ठाकरेंचे खरे पुत्र आहेत, असली पुत्र आहेत. आणि शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केली. काल आम्ही एकाच वाक्यात फक्त सांगतो की काल आम्ही काही टी व्हीवरती बाईट्स ऐकल्या की नरेश म्हस्के हे असली शिष्य आणि न नकली शिष्य, तर मी त्याचा मी त्याचा एक साक्षीदार आहे.
लांब आहे, नको जाऊ यार.
लहानपणापासून माझा जन्म ठाण्यात झालेला आहे. ह्या ठिकाणी मी पाहिलंय कोण जवळ होतं. जोपर्यंत दिघे साहेब जिवंत होते तोपर्यंत नरेश म्हस्के तर कुठे दिसलाच नाही या ठिकाणी. फक्त राजन विचारे, नंदकुमार शेंडगे शेडगे, मग ती जी मंडळी पोरं असतील, किशोर पांग्या, टेंबे नाक्यावरची जेवढी सुधीर कोकाटे बिकाटे ती असायची आणि ते सेना चालवायचे दिघे साहेबांबरोबर. अहो दिघे साहेब असताना साहेब यांची हिंमत नव्हती यांच्याकडे गाड्या घ्यायची किंवा यांच्याकडे. आज यांच्याकडे चार चार पाच पाच मर्सिडीज, करोडो अब्जो रुपयाची संपत्ती, लाखो करोड रुपयाची कोणाच्या जीवावर आली? दिघे साहेबांनंतर उद्धव ठाकरेंच्या जीवावरती आली. ठाकरे साहेबांनी दुर्लक्ष केलं. ठा-, ठाकरे साहेब, उद्धव ठाकरे साहेबांनी मोठं मन दाखवलं, अरे जाऊ दे मरू दे, आपले कार्यकर्ते पैसे कमवतात कमवू द्या. नाहीतर दिघे साहेब असताना कोणीही एवढा हे नव्हता, तुम्हाला सांगतो. आणि विचारे साहेब आम्ही स्वतः बघितलंय, विचार राजन विचारे अत्यंत जवळचे होते या ठिकाणी, अत्यंत जवळचे विचारे साहेब, आणि ह्याचे साक्षीदार आम्ही आहोत. प्रत्येक गोष्टी दहीहंडी असेल, नवरात्र असेल, या ठिकाणी विचारे साहेब असायचे. आणि त्यामुळे विचारे साहेबांची या ठिकाणी जी, अ, हे आहे काय म्हणतात स्टेटस आहे ते सांगण्याची गरज नाही. ही वेळ नाही ना. तुम्ही इतके दिवस पैसे कमवले उद्धव ठाकरेंच्या जीवावर, मग तेव्हा का नाही बोललात तुम्ही उद्धव ठाकरेंनी संपत्ती विचारली म्हणून? आज इलेक्शनच्या तोंडावरती केवळ मतदारांना भडकवण्यासाठी किंवा या ठिकाणी, आणि सर्वात महत्त्वाचं दिघे साहेबांचा सुपुत्र या ठिकाणी पुतण्या या ठिकाणी एवढा गरीब आहे, बघा तो धावपळ करतोय या ठिकाणी, त्याच्याकडे पैसे नाहीत, यांच्याकडे पैसे कुठून आले हो? शिवसेनेच्या जीवावर आले ना, उद्धव ठाकरे साहेबांच्या जीवावर आले ना, बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावर आले ना यांच्याकडे पैसे, कोणाच्या जीवावर आले यांच्याकडे पैसे? हे सगळे म्हणजे मराठी माणसाला यांनी श्रीमंत नाही केलं. दिघे साहेब मराठी माणसांना, गरीबातल्या गरीब मराठी माणसाला घेऊन वरती चालायचे दिघे साहेब. दिघे साहेबांनी अनेकांना नगरसेवक केले, शेंदूर फासला दगडांना या ठिकाणी दिघे साहेबांनी सगळ्यांनाच या ठिकाणी समान वागणूक दिली. आणि
या ठिकाणी संजय राऊत साहेब बसलेले आहेत. बघा, शिवसेनेचा ढाण्या वाघ आहे, जेलमध्ये जाऊन आले, ईडी सीबीआय झाले, कोर्टामध्ये त्यांची केस जिंकली आणि ते आज इथे उभे आहेत. असे शिवसैनिक पाहिजेत, असे नेते पाहिजेत की ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो. काल ते कोण नासके ना, का बोलले ते काहीतरी काल बोलले, काल काहीतरी बरगळले की त्या ठिकाणी आनंद आश्रम आणि ते काय उल्लेख केला त्यांनी. अरे दिघे साहेबांची प्रॉपर्टी ही बघा, ही बसलेली ही प्रॉपर्टी आहे. दिघे साहेबांचं नुसतं ठाणा नाही, अख्खा ठाणे जिल्हा होता आणि या ठाणे जिल्ह्यामध्ये प्रत्येक शिवसैनिक हा त्याच्या कुटुंबातला माणूस होता. आम्हाला दिघे साहेबांनी कधी असे विचार दिले नाहीत. आणि या दिघे साहेबांचा आनंद आश्रम ती त्यांची प्रॉपर्टी होती. त्या आनंद आश्रमला तुम्ही सातबारा तुम्ही लावलात. अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला, आज स्वतःचं नाव लावलं तुम्ही तिथे. त्यामुळे तुम्ही या खोट्या गोष्टी बोलू नका. आता तुमचे झाले दिवस भरलेले आहेत. मी परत एकदा सांगतो तुम्हाला, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची एक गोष्ट. दिघे साहेबांना ज्या वेळेला जी पहिली गद्दारी झाली, त्या गद्दारीमध्ये त्यानंतर दिघे साहेबांना त्या ठिकाणी टाळा लागला. त्या टाळा लागल्यानंतर दिघे साहेब कधी कुठल्या काँग्रेसवाल्यांकडे गेले नाहीत, त्यावेळी तर काँग्रेसची सत्ता होती, किंवा राष्ट्रवादीमध्ये गेले नाहीत की साहेब मला बाहेर काढा, माझं मला हे करा, मला ते करा, असे बोलायला कधी दिघे साहेब गेले नव्हते. त्यांनी जेलमध्ये काढलं, लोकांच्या आंदोलनातून त्यांची ती सुटका झाली. हाच हा दिघे साहेबांचा इतिहास आहे. हा, आणि त्यावेळेला वाक्य काय होतं सांगा ना मला दिघे साहेबांचं, हे जनता ही जंजीर तोडेगी, आणि जनतेच्या रेट्यामुळे ते बाहेर आले. असा आमचा नेता आहे. त्यामुळे बावीस वर्षात कधी तुमचं तोंड उघडलं नाही आणि आता तुमच्या इलेक्शनला दिघे साहेबांची आठवण आली. अरे दिघे साहेब गेले नाही, दिघे साहेब आहेत आणि ते बघतायत आणि ते तुमच्या उरावर बसणार आहेत. मी परत एकदा जास्त काय बोलत नाहीत, आपले नेते त्या ठिकाणी बोलणार आहेत. मी एवढंच सांगेन, गेल्या पस्तीस वर्षाच्या काळाकाळामध्ये मला तुम्ही चार वेळा नगरसेवक, महापौर, आमदार, दोनदा खासदार म्हणून काम करण्याची संधी आपल्या तुमच्यामुळेच मिळाली असं समजतो. आणि हा विश्वास आज तुम्ही बघितलं तर दहा वर्षात केलेली कामं लक्षात घेता आम्ही कधी सांगत नाही, आम्ही विकासाच्या मार्गाने चाललेलो आहोत आणि या विकासाच्या जोरावरतीच परत एकदा मला तिसऱ्यांदा निवडून द्या असा विश्वास आपल्याकडे मांडतो. आणि मला विश्वास आहे हे मला तिसऱ्यांदा या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून काम करण्याची संधी द्याल असा विश्वास व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra, वंदे मातरम.